आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व एल पी जी गॅस ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व दुसरी चांगली व दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील सर्व गॅस ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जर का तुमच्याकडे कोणत्याही गॅस कंपनीचे कनेक्शन असेल तर, जसे की भारत गॅस, एच पी गॅस किंवा इंडियन गॅस असेल तर तुम्हाला आता एल पी जी गॅस कनेक्शनची के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. अन्यथा कायमचे गॅस अनुदान म्हणजे सबसिडी देखील बंद होण्याची शक्यता आहे व तसेच कनेक्शन देखील बंद होऊ शकते. अलीकडेच केंद्र सरकारच्या तेल आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने या संदर्भात आवश्यक निर्देश देखील जारी केलेले आहेत. यानुसार पी एम यू आय आणि सर्वसामान्य गॅस ग्राहकांना बायोमेट्रिक प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आलेले आहे. एक कुटुंब एक गॅस कनेक्शन या सरकारच्या धोरणानुसार गॅस कनेक्शन दिले जाते. सरकारकडून पी एम यू आय योजनेतील म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना प्रति गॅस सिलेंडर तीनशे रुपये सबसिडी दिली जाते, तर सर्वसामान्य गॅस ग्राहकांना एका सिलेंडर मागे फक्त नऊ रुपये सबसिडी मिळते. त्यामुळे ग्राहकांची ओळख पटावी, खात्री व्हावी, तसेच सबसिडी एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त जोडणीवर म्हणजेच एकापेक्षा जास्त कनेक्शनवर जमा होऊ नये या हेतूने ई के वाय सी मोहीम राबवली जात आहे. तरी ज्या ज्या गॅस धारकांनी अद्याप देखील आपली ई के वाय सी केलेली नाही त्यांनी आपल्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन के वाय सी करून घ्यावी. फिंगरप्रिंट अंगठ्याने बायोमेट्रिक ई के वाय सी केली जाईल. तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दर महिन्याला गॅस सबसिडीचा लाभ मिळू शकेल. आता घरगुती गॅस सिलेंडर बाबतीत दुसरी बातमी पाहूया. घरगुती एल पी जी गॅस वापरणाऱ्या ग्राहकांच्या सोयीसाठी सरकार आता कडक पावले उचलणार आहे. अनेकदा बऱ्याच ग्राहकांच्या तक्रारी असतात की त्यांच्या घरगुती गॅस सिलेंडरमध्ये गॅसचे प्रमाण एक ते दोन किलोने कमी येत आहे. या बाबतीत अनेक वेळा तक्रारी करून देखील ग्राहकांना याचे योग्य उत्तर मिळत नाही. मात्र आता गॅस चोरी करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यासाठी व अशा लोकांना पकडण्यासाठी सरकारने एक महत्वाचा निर्णय घेतला आहे. यासाठी सरकार सर्व घरगुती एलपीजी गॅस सिलेंडरवर एक विशेष व्यवस्था करत आहे. एलपीजी सिलेंडर मधून होणारी गॅस चोरी रोखण्यासाठी सरकारने हे कडक पावले उचलली आहेत. सरकारी कंपनी इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या मते क्यू आर कोड हा एक प्रकारे प्रत्येक एलपीजी गॅस सिलेंडरचे आधार कार्ड असेल. यामुळे बॉटलिंग पासून ते गॅस सिलेंडरच्या वितरणापर्यंतची प्रक्रिया ही अधिक पारदर्शक आणि स्पष्ट होणार आहे. गॅस सिलेंडरचे आता आधार कार्ड बनेल, कारण आता लवकरच घरगुती gas cylinder Q R code शी जोडले जाणार आहेत. हा क्यू आर कोड सिलेंडरवर आधार कार्ड सारखे काम करेल. सध्या तुम्हाला मिळणाऱ्या गॅस सिलेंडरवर क्यू आर कोड लावण्यात येणार आहेत. या कोडमुळे सिलेंडरला ट्रॅक करता येईल व तसेच गॅसची चोरी देखील रोखता येणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार आतापर्यंत वीस हजार गॅस सिलेंडर्सना क्यू आर कोड लावण्यात आले आहेत. पुढील तीन महिन्यात देशातील सर्व चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती एलपीजी सिलेंडरवर क्यू आर कोड लावण्यात येतील. क्यू आर कोडमुळे ग्राहकांना सिलेंडर वितरकाचे नाव, तुमच्या घरी ते कुठून येणार आहे, डिलिव्हरी बॉयचे नाव म्हणजे तुम्हाला गॅस सिलेंडर आणून देणाऱ्या कर्मचाऱ्याचे नाव, गॅस सिलेंडरचे वजन, गॅस सिलेंडरच्या लिकेजची माहिती, सिलेंडरची एक्सपायरी डेट म्हणजेच गॅस सिलेंडरची सेफ्टी टेस्ट केलेली आहे किंवा नाही इत्यादी संपूर्ण माहिती आता तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.